चर्चा करताना मला ऐकायला मिळालं की एक गाण्याचं शूट असताना टीमने ठरवलं होतं तुमचं जरा थोडीशी गंमत करायची. काय गंमत केली तुमची टीमने? <chuckles>
गंमत म्हणजे <clears throat> तुफान गाण्याचं जो आता रिलीज झालंय तुफान सॉन्ग आमचं, पिरमाचं तुफान म्हणून, खूप सुंदर रोमॅन्टिक सॉन्ग आहे. बघितलं नसेल तर मी लोकांना, प्रेक्षकांना विनंती करेन की यूट्यूबवर जाऊन बघा, ते तुम्हाला नक्की आवडेल. एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे. <clears throat> त्याच्यावर बीचवर आम्ही पळतोय, मी आणि ॲक्ट्रेस जुई आम्ही पळतोय, आमच्या प्रेमाचा तो सगळं ते, ती सगळी धावपळ, ते सगळं रोमांस, ते सगळं आहे. तर एका सीनमध्ये मी पळतोय आणि ते लॉंग शॉट आहे, तर अगोदर पळताना जवळ होते, इकडून ऐकू येईल असं. ॲक्शन बोलले, ॲक्शन बोलल्यानंतर आम्ही पळत सुटलो आमच्या ह्याच्यात फुल गाणे बिणे लावले आणि असं एकदम. तर एक समुद्राचा आवाज, गाण्याचा आवाज आणि आमची एक मनात धुंदी, पहिला पिक्चर जोश आहे, हे काहीतरी एक्सप्रेशन दाखवायचे आणि आम्ही पळतोय आणि हे कट बोललेत आणि आम्हाला ऐकूच येत नाही त्या आवाजामध्ये, कट बोललेत आणि आम्ही वेड्यासारखे ऍक्टिंग करतोय, उड्या मारतोय फुल असं वगैरे, हे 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 सगळं सगळं करणं चालू आहे आणि हे आमची मजा घेतात लांबून की ह्यांना माहिती. आणि मग शेवटी एक मागून धावत आला, अरे थांबा, कट झालंय, कट झालंय, कॅमेरा थांबलाय, तुम्ही एकटेच करताय. तिला उचलले विचलले, मी अगदी फुल फिरवतोय वगैरे असं करतोय सगळं, ते सगळं आलंच नाही कॅमेऱ्यामध्ये. आणि आमच्या आम्ही दोघं एक आमचा मनाचा सिनेमा करत होतो तिथे कट झाल्यानंतर. ते एक छोटीशी ही गंमत झाली होती. आणि या माध्यमातून मी तुम्हाला विनंती करतो की sattamanch जे हे सुंदर चॅनल आहे त्याला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.